Geo Marathi, ते धडक ते धडक.
खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आपल्या भागातील देधडक आणि बेधडक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi या न्यूज चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. राष्ट्रवादीचे नेते जयंतराव पाटील यांनी आपल्या खास शैलीत विरोधकांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. मी अजून शांत आहे. जोपर्यंत मला विरोध होत नाही तोपर्यंत मी शांतच असतो. जरा थांबा, माझ्यातला ओरिजिनल माणूस तुम्हाला दिसेल, असा दणदणीत इशारा आमदार जयंतराव पाटील यांनी विरोधकांना दिलाय. जयंतरावांनी दिलेल्या प्रतिक्रियेमुळे आता कोणाचा करेक्ट कार्यक्रम होणार याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात चांगलीच रंगण्यास सुरुवात झाली आहे. सांगली जिल्ह्यातील राजकारण अनेक अंगांनी वेगवेगळे वळण घेत आहे. अशातच राष्ट्रवादीचे नेते जयंतराव पाटील यांच्यावर जिल्ह्यातील अनेक नेते टीका करताना दिसतात. पण आमदार जयंतराव पाटील यांनी या सर्व घडामोडींवरती त्यांच्या शैलीत प्रतिक्रिया देताना सांगितले की, मी अजून शांत आहे. जोपर्यंत मला विरोध होत नाही तोपर्यंत मी शांतच असतो. एकदा विरोध झाला की माझ्यातील ओरिजिनल माणूस जागा होतो. जरा थांबा, माझ्यातला ओरिजिनल माणूस तुम्हाला दिसेल, असा इशारा यावेळी आमदार जयंतराव पाटील यांनी दिलाय. जयंतरावांनी दिलेल्या या प्रतिक्रियेमुळे आता कोणाचा करेक्ट कार्यक्रम होणार याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात चांगलीच रंगण्यास सुरुवात झाली आहे.
महाविकास आघाडी डॅमेज होते.
डावीनं देखील आज प्रवेश. महाराष्ट्रातली जनता, सांगली जिल्ह्यातली जनता, काय माझा प्रॉब्लेम आहे, समोर रेजिस्टर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी शांत असतो. मलाही मी निवांत असतो. ज्यावेळी रेजिस्टन्स तयार होतो त्यावेळी माझ्यातला ओरिजिनल माणूस तयार होतो. त्यामुळे आता थोडे दिवस बघा तुम्ही काय होतंय.
Geo Marathi, ते धडक ते धडक.